हॅलो, चला आज आपण पाहूया ब्लाउज पीसपासून गुढीला साडी कशी बनवायची, ना शिवता ना कापता. तर मी इथे एक 80 मीटर ब्लाउज पीस घेतलेला आहे आणि त्यापासून खूप सुंदर अशी साडी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. ना ऑर्डर करायचं टेन्शन, ना शिलाईचं, ना कापायचं. ह्यासाठी मी जो आपला जो ब्लाउज पीस असतो ना, जो पैठणी साडीत किंवा कोणत्याही रेग्युलर साडीमध्ये येतो, तो घेतलेला आहे. आणि तो अशा प्रकारे या समांतर ह्याच्यामध्ये मिडलला एकदम फोल्ड करून घेतलेला आहे पहा असा, जेणेकरून हे काठ व्यवस्थित यावेत. आणि हे जे फोल्ड करून घेतलेलं आहे त्याचे दोन्ही काठ सिक्युअर करण्यासाठी सेफ्टी पिन आणि स्टेपलरचा यूज करणार आहे मी इथे. अशा प्रकारे फोल्ड करून झाल्यानंतर मी या काठांना सेफ्टी पिनने सिक्युअर करून घेते, त्यामुळे की माझे काठ खालीवर दिसणार नाही ज्यावेळेस मी प्लेट्स पाडून घेणार त्यावेळी. जर तुमचे एक्स्ट्राचे दोरे वगैरे असतील तर तुम्ही कट करून घेऊ शकता त्या ब्लाऊज पीसला, कारण नवीन ब्लाऊज पीस म्हटलं की एक्स्ट्राचे दोरे वगैरे असणारच आणि ते खूप परेशान करतात आपल्याला. यानंतर मी ब्लाऊज पीसला सिक्युअर करून घेतलेला आहे. आता ह्या बाकीच्या काठांसाठी मी स्टेपलरचा यूज करत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सेफ्टी पिनचाही यूज करू शकता किंवा स्टेपलरही यूज करा, ॲज you wish, तुम्हाला जसं आवडेल तसंही करू शकता. पण लक्षात ठेवा, काढताना स्टेपलरच्या पिनअप हा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे दोन एकावरती एक काठ ठेवून असे स्टेपल करून घ्या, जेणेकरून ते काठ एकावरती एक येतील आणि नंतर प्लेट्स पाडताना विचित्र दिसणार नाही किंवा खालीवर वगैरे दिसणार नाही. सर्व काठांना स्टेपलरनं सिक्युअर केल्यानंतर लास्टचा जो पार्ट आहे तुम्ही हवं तर स्टेपलरने करा किंवा तिथे पण सेफ्टी पिन यूज करू शकता तुम्ही. पहा आता हा जो आहे प्रकार बनला आपला, हा आयताकृती शेप बनलेला आहे. आता ह्याला पाहिजे तसा ट्रायंगल शेप देण्याचा प्रयत्न करा, का तर आपल्या प्लेट्स ह्या खालीवर असणार आहेत. शाही मस्तानी पैठणी किंवा जी पैठणी जी नऊवारी साडी असते ना, अशा प्रकारे. तर असा आयताकृती ट्रायंगल शेप बनवल्यानंतर तुम्ही ह्या प्लेट्स पाडू शकता. जी मोठी बाजू आहे ना तिथून सुरुवात करायची प्लेट्स पाडायला. तुम्हाला जर जास्त प्लेट हव्या असतील तर तुम्ही थोड्या थोड्या निऱ्या करू शकता. आपण जशा निऱ्या करतो ना तशा त्या प्लेट्सला निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. पहा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित जसंच्या तसं करा. थोडीशी काठपदर साडी म्हटलं की थोडी त्रास देणारच. असे एकावरती एक छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घ्या आणि बघा किती सुंदर तुमच्या प्लेट्स पडतात. तुम्हाला पाहिजे असेल तर त्या प्लेट्स आहेत ना सेफ्टी पिनने सिक्युअर करू शकता किंवा तुम्ही स्टेपलही करू शकता. पहा, आणि मला ना अशा रिकाम्याच प्लेट्स आवडतात म्हणून मी तशा रिकाम्याच ठेवलेल्या आहेत. पण अशा प्रकारे तुम्ही प्लेट्स पाडू शकता. आणि ऑर्डर्स करण्यापेक्षा साडी किंवा शिलाई मारण्यापेक्षा ना तुम्ही प्रत्येक वर्षी नवीन नवीन ब्लाऊज पीसची कलरफुल साडी गुढीला वापरू शकता हवी तशी.
त्यामुळे ना ऑर्डर करायचं टेन्शन, ना कापायचं, ना शिलाईचं टेन्शन. अशा प्रकारे ब्लाऊज पीसपासून तुम्ही पहा अगदी मस्त शाही नऊवारी मस्तानी साडी ही गुढीला नेसवू शकता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सेफ्टी पिननं त्या प्लेट्स सिक्युअर केल्या ना तर तुम्हाला आहे अशा प्लेट्स अशा दिसतील गुढीला लावल्यानंतर. पण मला ना ते वाऱ्याबरोबर साडी हललेली खूप आवडते, म्हणून मी त्या प्लेट्स आहेत ना सेफ्टी पिननं सिक्युअर नाही करत आहे. जो उरलेला काठ आहे ना तो गुढीची काठी उभारताना आपण त्याच्यामध्ये तांब्याच्या आतमध्ये गेला पाहिजे. अशा प्रकारे मी तो काठ, जो साईडचा काठ आहे तो वरती घेणार आहे आणि त्याला एक मोठी पिन घेऊन ते सर्व पॅक करणार आहे. पहा किती सुंदर प्लेट्स पडलेले आहेत आणि कशा दिसत आहेत. जेवढी छोटी तुम्ही निरी बनवाल ना तेवढ्या जास्त प्लेट्स पडतील. जर तुम्हाला थोडाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पहा हा जो लास्टचा जो काठ उरलेला आहे तर अशा प्रकारे मी त्याला वरती घेणार आहे आता. बघा किती छान आणि सुंदर अशा आपल्याला दिसत आहेत. काटाचा ब्लाऊज पीस असल्यामुळे तर आणखीनच त्याची शोभा वाढलेली आहे पहा. आणि अशा प्रकारे ही आपली गुढीची साडी तयार झालेली आहे. आणि इथे एक मोठी पिन लावून, सेफ्टी पिन लावून हे सर्व सिक्युअर करून घ्या. आणि यानंतर तुम्ही हे काटीला आणि काटीला तांब्या लावून हे बांधू शकता. पहा हे सर्व मी आता ही तयार झाली माझी गुढीची साडी. आणि हे मी इथे आता मोठी सेफ्टी पिन लावून मी हे सिक्युअर करून घेत आहे. तर एक मोटिवेशन म्हणून व्हिडिओला लाईक नक्कीच करा, तुम्हाला हा जर व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर. पहा अशा प्रकारे मी सेफ्टी पिन लावून हे इथं सिक्युअर करून घेतलं ही गुढीची साडी. यानंतर मी हिला काठीलाही बांधून दाखवते आणि ह्या गुढीला तांब्याही घालून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असं दिसतं. पहा इथे मी काठीला लावून घेतलेली आहे. पहा किती सुंदर प्लेट्स पडलेल्या आहेत आपल्या. तुम्हाला हवं तर सेफ्टी पिननं तुम्ही सिक्युअर पण करू शकता तशा प्लेट्स. यानंतर मी तांब्या लावून पण दाखवते की तुमची गुढी कशी दिसेल याने. वाव, काय लूक आहे. आणि इथं मी ब्लाऊज पीस लावलेलं आहे हे, कारण एक साडी आणि एक ब्लाऊज पीस आमच्याकडे तर लावतातच आवर्जून गुढीसाठी. आणि वरून मी आता इथे तांब्या बसवते. पहा ही झाली आपली गुढी तयार. तर अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज पीसपासून ना शिवता ना कापता ही गुढीची साडी तयार करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you, thanks for watching.
पहा, मी आता याला उभं पण करून दाखवते की कसं दिसतं आहे. पहा, ही गुढी उचलून आपण उभा करतो ना ही गुढी, गुढी उभा केल्यानंतर कसं दिसतंय, कसा लुक येईल ह्या गुढीचा पहा. वा, काही सुंदर लुक आहे पहा. आणि ही वाऱ्याबरोबर जे काठ हलतात ना ते मला खूप आवडतात, म्हणून मी याला सेफ्टी पिनने सिक्युअर नाही केलेलं आहे. पण तुम्ही जर सेफ्टी पिनने सिक्युअर केला तर अगदी शाही पैठणी किंवा मस्तानी जी साडी असते ना, मस्तानी नऊवारी साडी, तसा लुक येतो. आणि ह्याच्या प्लेट्स वगैरे दिसतात. पहा, काही सुंदर दिसते तुमची आपली ही बनवलेली गुढी. तुमचीही गुढी अशी सुंदर बनवण्यासाठी नक्कीच ट्राय करा.